बिंब जनमानसांचे.
मद्यधुंद कार चालकाने अनेकांना उडवले. महात्मा फुले चौकातील घटना. एकाचा मृत्यू, 3 गंभीर जखमी. अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड या कायम रहदारी असलेल्या परिसरातील महात्मा फुले चौकात एका मद्यधुंद कार चालकाने एका चारचाकीसह काही दुचाकींना धडक दिली. त्यात एकाचा मृत्यू झाला आहे, तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. कोतवाली पोलिसांनी या कार चालकाला ताब्यात घेतले आहे. सदर घटना समजताच आमदार संग्राम जगताप यांचे बंधू सचिन जगताप हे घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान रवींद्र रमेश कानडे वय वर्ष 27, राहणार कानडेमळा, सोलापूर रस्ता, अहिल्यानगर असे मयताचं नाव आहे. तर रोहित संतोष मांजरे वय वर्ष 17, राहणार वृंदावन कॉलनी, जय अशोक जाधव राहणार पारगाव वाळुंज व आसाराम तुळशीराम शिंदे वय वर्ष 49, राहणार कानडेमळा, सोलापूर रस्ता, अहिल्यानगर हे तिघे जखमी झाले आहेत. संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नगरसेवक प्रकाश भागनगरे यांनी केली. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24.
आज सायंकाळच्या सुमारास महात्मा फुले चौकात या ठिकाणी भरधाव येणाऱ्या गाडीने, एक CU गाडी होती, त्याच्यावर तो ड्रायव्हर जो होता पूर्ण पिलेला होता, दारूच्या नशेत होता आणि त्या दारूच्या नशेमध्ये या ठिकाणी अनेक जणांना उडवलं आणि चिरडलं. त्या चिरडण्यामध्ये आमच्या परिसरातील रवी कानडे हा त्याच्यामध्ये मयत झाला आणि अशा भरधाव वेगाने चालवणाऱ्या या गाडीवाल्यावर या ठिकाणी कडक कारवाई झाली पाहिजे अशा सूचना आमदार संग्राम भैया जगताप यांना ही सर्व घटना कळवल्यानंतर त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशनचे PI Darade साहेब यांना तातडीने संबंधित जो आरोपी आहे त्याला अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीच्या सूचना आमदार संग्राम भैया जगताप यांनी या ठिकाणी PI Darade साहेब यांना द्याव्या. आणि अशीच सगळ्या आमच्या परिसरातील नागरिकांची, नातेवाईकांची हीच मागणी आहे की हा जो काही दारू पिलेला इसम होता, गाडी चालवत होता बेभान पद्धतीने, तर त्यांनी हे जे काही सगळे चिरडलेले आहेत, म्हणजे एक जण याच्यामध्ये मयत झाला आणि बाकीचे 3-4 जण याच्यामध्ये जखमी झालेले आहेत, तर याच्यावर कडक कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी सर्व नातेवाईकांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.